नमस्कार मित्रो, परशुराम जोमा म्हात्रे विद्यालय, आत्माराम धोंडू म्हात्रे ज्युनियर कॉलेज आणि I T I Navade च्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपल्या विद्यालयात राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ऊर्जा ही आपल्या जीवनाची खरी ताकद आहे. वीज, पाणी, इंधन यांचा योग्य आणि मर्यादित वापर करणे ही आजच्या काळाची गरज आहे. या विशेष दिनानिमित्त इयत्ता आठवी अ च्या वर्गातील विद्यार्थ्यांनी ऊर्जा संरक्षण या महत्त्वाच्या विषयावर अतिशय प्रभावीपणे भाषणे सादर केली. विद्यार्थ्यांच्या भाषणातून ऊर्जेचे महत्त्व, अपव्यय टाळण्याचे उपाय आणि पर्यावरण संरक्षणाचा संदेश स्पष्टपणे मिळाला. तसेच विद्यार्थ्यांनी सादर केलेले पथनाट्य सर्वांचे लक्ष वेधून घेणारे होते. या पथनाट्यातून ऊर्जेचा गैरवापर केल्यास होणारे परिणाम आणि ऊर्जा संरक्षण केल्यास उज्ज्वल भवितव्य कसे घडू शकते हे प्रभावीपणे मांडण्यात आले. त्याचबरोबर कार्यक्रमाच्या शेवटी विद्यालयाच्या पर्यवेक्षिका सौ कल्पना मालुसरे मॅडम यांनी सुद्धा आपल्या भाषणातून ऊर्जा संरक्षणाचे महत्त्व विद्यार्थ्यांना अतिशय सुंदररित्या असे पटवून दिलेले आहे. या कार्यक्रमातून प्रत्येक विद्यार्थ्याने आणि उपस्थितांनी एक महत्त्वाचा संदेश घेतला आहे. आज ऊर्जा वाचवली तर उद्याचे भविष्य सुरक्षित राहील. या सुंदर कार्यक्रमासाठी सहभागी सर्व विद्यार्थ्यांचे, त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे आणि कार्यक्रम यशस्वी करणाऱ्या सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन. त्याचबरोबर आपणा सर्वांस एक विनंती आहे, हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये आपले मत सुद्धा व्यक्त करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे शाळेत होणारे असेच इतर उपक्रम आपणापर्यंत पोहोचतील.
सुस्वागतम, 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 सुस्वागतम. आलेल्या सर्व पाहुण्यांचे इयत्ता आठवीच्या वर्गातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. सर्व मान्यवरांनी व्यासपीठावर आसनस्थ व्हावे ही विनंती. माननीय मान्यवर, आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापिका सौ मोहिते मॅडम, उपमुख्याध्यापिका वेलेकर मॅडम, पर्यवेक्षिका मालुसरे मॅडम यांचे या कार्यक्रमात हार्दिक स्वागत करून कार्यक्रमाला आरंभ करूया.
ऊर्जा बचाओ, ऊर्जा बचाओ, आने वाले कल को तुम खुशियों से सजाओ. ऊर्जा बचाओ, ऊर्जा बचाओ. नमस्कार गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्रांनो, आज इयत्ता आठवी अ चा वर्ग हा कार्यक्रम सादर करत आहे. तुमच्या लक्षात आले असेल की चौदा डिसेंबर रोजी ऊर्जा संरक्षण दिवस साजरा केला जातो. हा दिवस चौदा डिसेंबर ते तीस डिसेंबरपर्यंत पूर्ण भारतभर साजरा केला जातो. आज या कार्यक्रमाची सुरुवात आपण विद्यार्थी भाषणांनी करीत आहोत. पलक निकम हिने ऊर्जा संरक्षण दिनाविषयी आपले मत मांडावे.
आदरणीय मुख्याध्यापिका, शिक्षक वर्ग व माझ्या बालमित्र, तुम्हाला माझा नमस्कार. मी पलक रवींद्र निकम, इयत्ता आठवी अची विद्यार्थिनी, आज तुमच्यासमोर ऊर्जा संरक्षण दिनाविषयी भाषण देणार आहे. आपण इथे ऊर्जा संरक्षण दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. हा दिवस चौदा डिसेंबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस साजरा करण्याचे मुख्य कारण म्हणजेच की ऊर्जा संवर्धनाचे महत्त्व सर्व लोकांपर्यंत पोहोचावे आणि ऊर्जा ऊर्जा संरक्षणाची जबाबदारी सर्व लोकांपर्यंत जावी. आजचा काळ हा खूप वेगाने चा वाढत चाललेला आहे. उद्योग, धंदे, तंत्रज्ञान, वाहतुकीसाठी ऊर्जेचा वापर केला जातो. ऊर्जा ही अनंत आहे, पण कोळसा, डिझेल, पेट्रोल यासारखे पारंपरिक ऊर्जा स्रोत संपत चाललेले आहेत. याचा बचाव आपण मानवाने केला पाहिजे. या कारणामुळे आपण खूप दूषित होत चाललेलो आहोत. आपले होणारे प्रदूषण तसेच ग्लोबल वॉर्मिंग हे आपल्यासाठी खूप खूप दूषित आहे आणि याचा बचाव आपण केला पाहिजे. आणि ह्या आपल्या होणाऱ्या जे ही होत चाललेली, अस्वस्थ होत चाललेली आहे, त्याला कारणीभूतही आपण मनुष्यच आहोत. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
धन्यवाद पलक. यानंतर मी अनुष्का राजभरला विनंती करते की तिने आपले मत मांडावे.
ऊर्जा बचाओ, ऊर्जा बचाओ, आने वाले कल को खुशियों से सजाओ. ऊर्जा बचाओ, ऊर्जा बचाओ. नमस्कार दोस्तों, मेरा नाम अनुष्का है. आज मैं आपको ऊर्जा संरक्षण दिन के बारे में बता रही हूँ. ऊर्जा संरक्षण का सीधा और सरल अर्थ होता है ऊर्जा को बचाना. जिन प्राकृतिक शक्तियों का उपयोग करके मनुष्य अपने कार्यों को आसान बनाता है, उसे ऊर्जा कहते हैं. इंसान अपने जीवन को सुगम बनाने के लिए नित नए रास्ते खोजता है. पृथ्वी के उपस्थित संसाधनों का इंसान अंधाधुंध प्रयोग कर रहा है, जो कि सीमित है और आने वाले भविष्य में समाप्त हो सकता है. ऊर्जा हमारे दैनिक जीवन के लिए बहुत उपयोगी होता है. बिजली की बचत करके ऊर्जा का संरक्षण कर सकते हैं. ऊर्जा संरक्षण करने के लिए सौर ऊर्जा का अधिक से अधिक वापर करना चाहिए.
ऊर्जा संरक्षण दिवस हर साल चौदह दिसंबर को मनाया जाता है. यह दिवस ऊर्जा की बचत एवं संरक्षित करने के, जनता को जागरूक करने के लिए मनाया जाता है. हम आज ऊर्जा को संरक्षित करके अपने आने वाले कल को उज्जवल बना सकते हैं. हम ऊर्जा को ना ही बना सकते हैं और ना ही नष्ट कर सकते हैं. आवश्यकता न होने पर लाइट, पंखा, एसी, टीवी आदि बंद करके रखना चाहिए, जिससे ऊर्जा का बचत हो. धन्यवाद.
धन्यवाद अनुष्का. यानंतर मी आपले विचार व्यक्त करते. Hello friends, my name is Mariam. Today I stand before you to share my thoughts on a curious topic, energy conservation, or in Hindi, ऊर्जा संरक्षण. We observe fourteen December as a National Energy Conservation Day to raise awareness about the vital importance of for, of energy saving for a sustainable future. Thank you. आता माझ्या मैत्रिणी ऊर्जा गीत सादर करणार आहेत. मी त्यांना विनंती करते की त्यांनी आपले गीत इथे सादर करावे.
बचाओ ऊर्जा बचाओ, आने वाले कल को तुम, आने वाले कल को तुम खुशियों से सजाओ. ऊर्जा बचाओ, ऊर्जा बचाओ. सीमित है पुराने संसाधन, सीमित है पुराने संसाधन, इनको कम उपयोग में लाओ. ऊर्जा बचाओ, ऊर्जा बचाओ. संपन्न भारत हेतु अपना, संपन्न भारत हेतु अपना, न ऊर्जा को अपनाओ, न ऊर्जा को अपनाओ. ऊर्जा बचाओ, ऊर्जा बचाओ. पेट्रोल डीजल सब है सीमित, पेट्रोल डीजल सब है सीमित, यूं गाड़ियां ना दौड़ाओ, यूं गाड़ियां ना दौड़ाओ. ऊर्जा बचाओ.
आओ आओ नाटक देखो, आओ आओ नाटक देखो, आओ आओ नाटक देखो, आओ आओ नाटक देखो. दाएं वाले, बाएं वाले, आगे वाले, पीछे वाले, नाटक देखो, नाटक देखो, देखो, नाटक देखो.
नाटक देखो, एनर्जी को बचाना है, देश को आगे बढ़ाना है. एनर्जी को बचाना है, देश को आगे बढ़ाना है. देश का होगा तभी विकास जब संसाधन बचाने का करेंगे प्रयास. नमस्कार, हम यह आठवीं के छात्र छात्राएं आज आपके सामने एक नुक्कड़ नाटक प्रस्तुत करने जा रहे हैं, जिसका शीर्षक है ऊर्जा बचाओ.
एनर्जी, ये एनर्जी क्या है, कैसे प्राप्त होती है, इसके साधन कौन कौन से हैं, ये हम आज आपको इस नुक्कड़ नाटक के माध्यम से बताएंगे।
एनर्जी किसी वस्तु में कार्य करने की क्षमता को कहते हैं।
अरे लेकिन ये एनर्जी सभी प्राणियों को प्राप्त होती कहाँ से है?
अच्छा अच्छा, मैं बताता हूँ। ये एनर्जी हमें सूर्य, वायु, जल यदि भोजन से प्राप्त होती है।
तो आइए अब हम हमारे नुक्कड़ नाटक के पहले दृश्य के माध्यम से आपको बताएंगे कि हम हमारे जीवन के रोज के कार्यों में कैसे एनर्जी बर्बाद कर रहे हैं, उसे कंज्यूम करना क्यों जरूरी है।
अरे दोस्त, गुड मॉर्निंग।
अरे सोमनाथ, तू ब्रश करके नहीं आया? छी, बदबू आ रही है।
अरे जा जा, तू क्या मुझे ब्रश करना सिखाएगा? तू खुद ही ब्रश करते वक्त पानी का नल खुला छोड़ देता है।
अरे हाँ ओमकार, तुम भी तो लाइट ऑन करके सो जाते हो।
तुम तो चुप रहो, हमेशा खुद फ्रिज छोड़ खुला छोड़ देती हो।
अरे हम भी तो प्रार्थना के वक्त ग्राउंड पे आते वक्त हम भी क्लास में लाइट ऑन में खुला ही छोड़ आते हैं।
अरे अरे बस करो तुम लोग, जो भी हो हमें एनर्जी वेस्ट नहीं करनी चाहिए। और हमारे पेरेंट्स और टीचर्स भी तो हमें बताते हैं कि एनर्जी का कंजर्वेशन करना कितना ज़रूरी है।
तो आओ सभी साथ मिलकर कहते हैं, जब सुबह का सूरज उगेगा,
जब सुबह का सूरज उगेगा,
बल्ब ना हमारा जलेगा,
बल्ब ना हमारा जलेगा,
जब युवा जागृत बनेगा,
जब युवा जागृत बनेगा,
तभी तो देश आगे बढ़ेगा,
तभी तो देश आगे बढ़ेगा।
तो आइए अब हम हमारे नुक्कड़ नाटक के दूसरे दृश्य के माध्यम से आपको बताएंगे कि नॉन रिन्यूएबल एनर्जी और रिन्यूएबल एनर्जी किसे कहते हैं।
दीदी, आपको पता है आज हमारे स्कूल में नॉन रिन्यूएबल के बारे में पढ़ाया गया, लेकिन मुझे कुछ समझ नहीं आया। क्या आप मुझे समझाओगे?
कोई बात नहीं, मैं तुम्हें बताती हूँ नॉन रिन्यूएबल एनर्जी किसे कहते हैं।
दीदी ये क्या है?
मैं कोयला हूँ। मेरा इस्तेमाल एनर्जी बनाने के लिए किया जाता है, लेकिन इस प्रोसेस में मैं पर्यावरण को दूषित करती हूँ और मेरे कारण स्वास्थ्य संबंधी कई बीमारियाँ होती हैं।
दीदी दीदी अब ये क्या है?
ये नेचुरल गैस है।
मैं नेचुरल गैस हूँ। मुझे घर में खाना पकाने में और इंडस्ट्रीज में हीट और इलेक्ट्रिसिटी हीट और इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस करने के लिए ईंधन के रूप में जलाया जाता है और मैं भी पर्यावरण को प्रदूषित करता हूँ और जल्द ही ख़त्म हो जाऊँगा।
दीदी, अब ये क्या है?
ये पेट्रोल है.
अच्छा, वही पेट्रोल जिससे हमारी गाड़ियाँ चलती है.
हाँ वही, मैं पेट्रोल हूँ. मेरा इस्तेमाल मोटर गाड़ियों को चलाने में और इलेक्ट्रिसिटी पैदा करने में किया जाता है, पर मेरे साधन बहुत ही सीमित है और मैं पर्यावरण को दूषित भी करती हूँ.
आपको पता है, आज हमें भी स्कूल में रिन्यूएबल एनर्जी एनर्जी के बारे में बताया गया है, लेकिन मुझे कुछ समझ नहीं आया.
कोई बात नहीं, मैं तुम्हें बताती हूँ रिन्यूएबल एनर्जी क्या होती है. अब तुम इनसे मिलो.
मैं विंड एनर्जी हूँ. मुझे क्लीन एनर्जी के नाम से भी जाना जाता है. मेरा प्रयोग बिजली पैदा करने में, आटा पीसने में और पानी खींचने में किया जाता है. मैं प्रकृति को किसी भी तरह से नुकसान नहीं पहुंचाती हूँ और मैं कभी भी ख़त्म नहीं होती हूँ.
लो, अब तुम इनसे मिलो.
अरे तुम कौन हो?
मैं सोलर एनर्जी हूँ. मेरा उपयोग लाइट, हीट दोनों रूपों में होता है. मैं खाना पकाने, कपड़ा सुखाने के भी काम आता हूँ, पर मैं इन्वायरमेंट को नुकसान नहीं पहुँचाता.
लो, अब तुम इनसे मिलो. ये है ज्वार भाटा यानी टाइडल एनर्जी.
अब तुम कौन हो?
मैं टाइडल एनर्जी हूँ. मैं एनर्जी का एक सोर्स हूँ. मैं बिजली बनाता हूँ. मैं चंद्रमा के ग्रेविटेशनल फोर्स से बनाता हूँ. मैं एनवायरनमेंट को कोई हार्म नहीं करता.
लो, अब तुम इनसे मिलो.
अरे अब तुम कौन हो?
मैं जीव ऊर्जा हूँ. मुझे बायोमास एनर्जी भी कहते हैं. मैं मैं फसलों, पेड़ पौधे आदि में प्राप्त होता हूँ और मेरा प्रयोग बहुत ही सरल है, लेकिन मैं प्रकृति को कोई नुकसान नहीं पहुँचाता.
तू बोलशील ना.
सुनो गौर से दुनिया वालों, इन सबको तुम आज बचा लो, तुम भी थोड़ा जोश दिखा लो, सबका नारा होगा सेव एनर्जी,
सेव एनर्जी.
हमने किया है, तुम भी करो. Thank you.
Thank you.
चौदा डिसेंबर हा ऊर्जा राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिन म्हणून साजरा केला जातो आणि आज आपल्या विद्यालयामध्ये इयत्ता आठवी अ च्या वर्गाकडे हा कार्यक्रम होता आणि आठवी अ च्या वर्ग शिक्षिका श्रीमती म्हात्रे जेटी मॅडम यांनी अतिशय सुंदररित्या हा कार्यक्रम विद्यार्थ्यांकडून सादर करून घेतलेला आहे. तुम्ही विद्यार्थ्यांनी जे आठवी अ चे सहभागी झालेले सर्व विद्यार्थी ज्यांनी भाषण घेत केलेलं आहे, गीत सादर केलं, घोषणा सादर केलेल्या आहेत आणि आता शेवटी अतिशय चांगल्या पद्धतीचं पथनाट्य जे ऊर्जा संवर्धनावरती सादर केलेलं आहे, त्याबद्दल पहिल्यांदा वर्ग शिक्षिका आणि सहभागी विद्यार्थी यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका मोहिते मॅडम, उपस्थित सर्व शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण ऊर्जा संवर्धन दिन साजरा करतो. का बरं आपल्याला गरज भासली आहे ऊर्जा संवर्धन दिन साजरा करण्याची? तर बघा, ऊर्जा म्हणजे नेमकं काय? आपण अगदी सकाळी उठल्यापासूनचा विचार करूया. आपण उठल्यानंतर काय करतो? पहिल्यांदा आपण ब्रश करायला जातो आणि ब्रश करताना मग काय करतो करत असतो? पाण्याचा अपव्यय करतो. करतो की नाही? हा, एकीकडे ब्रश करणं काम चालू असतं आणि त्याच वेळेला आपण पाण्याचा नळ चालू ठेवलेला असतो. मग याच्याने काय होईल रे? पाणी जे आहे पाण्याचा अपव्यय होतो की नाही? आणि याच पाण्यावरती ऊर्जा निर्मिती केली जात असते. मग आपण आंघोळ करण्यासाठी गिझरचा वापर करतो. आपल्याला चहा प्यायची आहे, आपण गॅसचा वापर करतो. म्हणजे आपण जर सकाळी उठल्यापासून अगदी झोपेपर्यंत विचार केला तर आपण आपली अनेक कामं ही आपली ऊर्जेवर अवलंबून आहे. मग ती वेगवेगळ्या प्रकारची ऊर्जा असेल, काही विद्युत ऊर्जा असेल, प्रकाश ऊर्जा आहे, त्यानंतर अनेक ऊर्जेची रूपं आहेत, ध्वनी ऊर्जा आहे, रासायनिक ऊर्जा आहे आणि या सगळ्याचा वापर आपण करत असतो. आपल्याला इतकी सवय ऊर्जेची झालेली आहे की आपल्याला साधं एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी, म्हणजे अगदी भाजी आणायला जायचं असेल तरी तुमचे मम्मी पप्पा लगेचच कडेलाच दुकान असेल तरी लगेच गाडी काढली जाते, बाईक काढली जाते आणि मग त्याच्यावरती जातात आणि मग भाजी घेऊन येतात. दूध पिशवी आणायची आहे, चला लगेच गाडी घ्यायची. किंवा तुम्हाला शाळेत यायचं, आता चालणं तर राहिलंच नाही, लगेचच तुम्ही मम्मी पप्पांना कोणाला तरी सांगता आणि काय करता, गाडीवरून लगेच सोडायला पाठवता आणि आपण चालत सुद्धा नाही. मग इतका आपण ऊर्जेचा विनाकारण गरज नसताना वापर करत असतो. मग ही ही वाहनं जी आहेत, ही सगळी जी वाहनं आहेत ती कशावर चालतात रे? पेट्रोलवर. पेट्रोल, डिझेल, रॉकेलचा आता आपण कमी वापर करतो, दगडी कोळसा असेल, तर या सगळ्यावरती ऊर्जेची निर्मिती केली जात असते. आणि मग याचा तुम्ही विचार केला रे, आपण प्रयोगशाळेत पेट्रोल तयार करू शकतो का रे? कसं पेट्रोल तयार झालेलं आहे? हा, तुम्ही अभ्यासला असेल की हे जे नैसर्गिक जे इंधन आहे ते तयार व्हायला हजारो काय लाखो वर्ष लागतात. मग आपण प्रयोगशाळेत तर आपण आपल्या हयातीत तयार करू शकतो का? नाही. मग त्याचा वापर जो आहे तो आपण काटकसरीने केला पाहिजे, नाहीतर काय होईल, संपून जाईल. आपली पुढची पिढी येईल ना तुमची, म्हणजे तुमची मुलं बाळं, त्यांना इंधन काही शिल्लक राहणारच नाही. मग त्यांना चालत जायची पाळी येईल. जसं पूर्वी बैलगाडीने जायचं ना तसं जायला लागेल. आता आपण सहज एका ठिकाणाहून अगदी दुसऱ्या ठिकाणापर्यंत सहज कमी वेळात जाऊ शकतो. पण हे इंधनच संपलं तर, ही ऊर्जाच नष्ट झाली तर, कधी विचार केलाय का? आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे, त्याचा वापर जो आहे तो काटकसरीनं करणे गरजेचं आहे. आणि त्यासाठीच आपण हा ऊर्जा संवर्धन दिन साजरा करत असतो. साजरा म्हणण्यापेक्षा त्याची जनजागृती होणं गरजेचं आहे. काय करता तुम्ही घरामध्ये बघा, सकाळी उठल्या उठल्या बऱ्याच जणांना टीव्ही लावायची सवय असते. मग एकदा का त्या टीव्हीचं बटन चालू झालं की कधी बंद करता? काही जण तर झोपताना सुद्धा बंद करत नसतील, फक्त आपण रिमोटवरती बंद करतो. करता का तसं? मग त्याने काय होतं रे, इंधन बचत होते का? नाही. मग आपण ही उपकरणं तशीच चालू ठेवलेली असते. तर आताच बघा बघा आता किती जण वर्गात येताना फॅन आणि लाईट बंद करून आले? नक्की का? जायचं बघायला आपण? बऱ्याचदा आपल्याला इतकी घाणेरडी सवय असते की काय होते, शाळेतलं तर आहे, जाऊ दे, काय होते, चालू राहिलं तर काय होते, बरोबर ना? पण हा आपल्यापुरता विचार नाही करायचा आहे, आपल्याला हे वाचवायचं आहे. बऱ्याचदा आपण बघतो की एक कधी दिवसभरात असे विशिष्ट दिवस काही ठरलेले असतात जिथं लोड शेडिंग करावं लागतं. का बरं असं होतं? कारण तेवढं पुरेशी ऊर्जा आपल्याकडे विद्युत ऊर्जा अवेलेबल नाही आणि म्हणून ती आवश्यक असणाऱ्या वेळेत मिळावी यासाठी लोड शेडिंग करण्याची गरज भासत असते. आणि आपण मात्र जेव्हा असते तेव्हा तसंच चालू ठेवत असतो. म्हणून प्रत्येकाने, आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे, अगदी तुमच्यापासून माझ्यापासून सगळ्यांची, की ज्या ज्या वेळेला आपल्याला उपयोग करायचा नसेल अशा वेळेला लाईट असेल, फॅन असेल किंवा आणखी जी काही विद्युत उपकरणं आहेत ती बंद केली पाहिजे. पाण्यावरती वीज निर्मिती होत असते, त्यामुळे पाण्याचा अपव्यय होणार नाही याचीही काळजी घ्यायची आहे. आवश्यक असेल तेवढाच वापर करायचा आहे. आपण चालायला मात्र इतर वेळेला व्यायाम करायला जात असतो, पण अगदी थोड्या अंतरावरती जायचं असेल तरी आपण गाडीचा वापर करतो. मोठमोठ्या गाड्या वापरल्या जातात, म्हणजे एक माणूस जात असतो आणि दहा दहा सीट बारा बारा सीटची गाडी एक जण एकासाठी घेऊन जात असतो. मग अशा वेळेला आपण काय केलं पाहिजे, जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा काय केलं पाहिजे, ज्या परिवहनाच्या ज्या गाड्या आहेत त्याचा वापर केला पाहिजे. म्हणजे आपण स्वतःच्या गाडीचा जरा आवश्यक असेल तेव्हाच कम वापर करायचा आहे की जेणेकरून इंधनाची बचत होईल आणि पुढच्या पिढीसाठी हे ऊर्जा संवर्धन होऊन जाईल. तर आपली सगळ्यांची जबाबदारी आहे.
खूप आहे याच्यावरती बोलण्यासारखं, पण मला वाटतं तुम्हाला सगळी माहिती तुमच्या अभ्यासक्रमामध्ये आहे, त्यामुळे अधिक माहिती देण्याची आवश्यकता नाही. तुम्ही सुज्ञ आहात, शिकत आहात, त्यामुळे प्रत्येकाची जबाबदारी आहे की ऊर्जेचं संवर्धन करायचं आहे आणि ते तुमच्यापासून झालं पाहिजे, तरच पुढच्या पिढीपर्यंत ती ऊर्जा टिकून राहणार आहे. रा-, ही ऊर्जा आज घेऊन जाल ना इथून, आजच्या या कार्यक्रमात हीच ऊर्जा घेऊन जायची की ऊर्जेची बचत करायची आपल्याला, ठीक आहे? ओके, धन्यवाद. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे धन्यवाद.